नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा प्रियांका रेसिपी मराठीमध्ये. तर पुन्हा एकदा मी नवीन एक रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, मटकीची डाळ. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. ते इथे मटकीची डाळ, याला मठाची डाळ देखील म्हणतात. तर ह्याच्यासाठी आपल्याला इथे साहित्य लागणार आहेत. तर इथे मी अर्धी वाटी इथे मटकीची मठाची डाळ घेतलेली आहे आणि यामध्ये आता सर्व सामग्री मी ते भाजूनच घेतलेली आहे. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि अर्धी वाटी खोबरंचे काप मी ते भाजून घेतलेलं आहे. एक कांदा येथे मी जाळीवर भाजून घेतलेला आहे. तर मोठा मीडियम साईजमध्येच हा कांदा मी ते छान असा भाजून घेतलेला आहे. थोडेसे आल्याचे 2-3 तुकडे घेतलेले आहे. तर अशा पद्धतीने मी ही सर्व सामग्री ते भाजून घेतलेली आहे. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण आता याची छान अशी ग्रेव्ही बनवून घेणार आहोत. तर भांड्यामध्ये मी कोथिंबीर, लसूण, आलं, खोबरं आणि कांदा थोडासा टेचून घेतलेला आहे अशा पद्धतीने. तर चला याची छान अशी ग्रेव्ही बनवून घेणार आहोत मिक्सरमध्ये. तर याची आता आपली इथे ग्रेव्ही इथे बनवून झालेली आहे आणि आता ही मटकीची डाळीची फोडणी आपण कुकरमध्येच करणार आहोत. तर प्रेशर कुकरमध्ये मी इथे गॅसवर कुकर ठेवलेला आहे आणि या कुकरमध्ये मी 2 ते 3 चमचे तेल टाकून थोडंसं मीडियम गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये थोडंसं हिंग, 1 चमचा लाल तिखट, 2 चमचे कांदा लसूण मसाला, 1 चमचा हळद, अशा पद्धतीने यामध्ये मी मसाले ॲड करून घेतलेले आहे आणि 1 मिनटं छान या तेलामध्ये आपले छान हे मसाले फ्राय करून घ्यायचे आहे. तर 1 चमचा हळद यामध्ये मी टाकलेली आहे, थोडंसं हिंग, 1 चमचा लाल तिखट, 2 चमचे कांदा लसूण मसाला आणि आपली वाटलेली ग्रेव्ही यामध्ये मी टाकून घेतलेली आहे. तर छान असं हे मिश्रण चांगलं आपल्याला 1 मिनटं छान असं ढवळून घ्यायचं आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता आपण ह्या वाटीमध्ये मटाची डाळ घेतलेली होती, ही आता आपण स्वच्छ 2 ते 3 पाण्याने येथे धुवून घेणार आहोत. तर बघू शकता इथे छान अशी 2 पाण्याने मी ही मठाची डाळ इथे धुवून घेतलेली आहे आणि ही डाळ आपण या ग्रेव्हीमध्ये फ्राय करून घेणार आहोत आणि यामध्येच कुकरमध्ये आपण शिजून घेणार आहोत. तर यामध्ये आपण चवीनुसार मीठ ॲड करून घेतलेलं आहे. तर मीठ टाकल्यानंतर आपल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये जेवढा मसाला होता त्यामध्ये मी 1 ग्लास पाणी ॲड करून ते मिक्सरचं भांड्याचं पाणी धुवून यामध्ये टाकलेलं आहे. पुन्हा एकदा यामध्ये 1.5 ग्लास मी पाणी ॲड केलेलं आहे. तुमच्या याच्यानुसार तुम्हाला भाजीची थिकनेस कशी जाड कमी हवी असल्यास तुम्ही त्यानुसार यामध्ये पाणी टाकून घेऊ शकता. तर चला आता कुकरचं झाकण लावून कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या आपण काढून घेणार आहोत. तर 3 ते 4 शिट्ट्या इथे आपण झालेले आहे आणि कुकर छान थंड झालेला आहे. झाकण उघडून आपण बघूया.
तर ही आपली मटकीची डाळ किंवा मठाची डाळ देखील तुम्ही याला म्हणू शकता. तर बघू शकता तुम्ही, 3 ते 4 शिट्ट्यामध्ये एकदम गाळ अशी ही डाळ इथे शिजून तयार झालेली आहे आणि छान ही भाजी एकदम सुंदर इथे खाण्यासाठी आपली भाजी इथे तयार झालेली आहे. मठाची डाळ किंवा मटकीची डाळ देखील तुम्ही याला म्हणू शकता. तर चला, सर्विंग डिशमध्ये आपली ही मठाची डाळ इथे तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही भाकरी संग, पोळी संग, राईस संग किंवा पावा संग देखील खाऊ शकता. इतकी सुंदर आणि अप्रतिम ही भाजी लागते. तर चला, रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि ही रेसिपी तुम्ही कुठून बघत आहात ते देखील मला सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब जरूर करा आणि खूप खूप व्हिडिओला सपोर्ट करा पुढे जाण्यासाठी. तुमच्या या सपोर्टमुळे पुन्हा मी व्हिडिओ बनवण्यासाठी ते तयार होणार आहे. तर धन्यवाद रेसिपी बघितल्याबद्दल. आपण आता भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तर अशाच पद्धतीने आपण ही राईस संग ही भाजी खाऊ शकता. अशा पद्धतीने खूप सुंदर, खूप यम्मी होते. तर लहान मुले आणि मोठे देखील ही भाजी खूप आवडीने खातील आणि तुमचं कौतुक केल्याशिवाय राहणार नाही. इतकी चविष्ट अप्रतिम भाजी होते. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त.